श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2025मध्ये vat purnima मंगळवार 10 जून रोजी असणार आहे. या दिवशी सर्व सुवासीन महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी व्रत करत असतात आणि वडाच्या झाडाची पूजा करत असतात. तर गर्भवती महिलांनी वटपौर्णिमा कशी साजरी करावी किंवा उपवास करावा का किंवा वडाच्या झाडाची पूजा करावी का किंवा प्रदक्षिणा घालाव्यात का याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा कशी करावी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहा, 10 जून मंगळवार या दिवशी वटपौर्णिमा साजरी करायची आहे. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची असते, व्रत उपवास करायचा असतो. उपवास प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने करत असतो. त्याचप्रमाणे गर्भवती महिला असेल त्यांना जर का पूजा करायची असेल तर पूजा कशी आणि कधी करावी? पहा, जर का तुम्ही 1 ते 6 पहिल्या महिन्यापासून ते 6व्या महिन्यापर्यंतची गर्भवती महिला असेल तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. जर का तुम्हाला डॉक्टरांनी गोळ्या औषधं दिलेले असतील, प्रिकॉशन घ्यायला सांगितलेलं असेल, उपवास करू नका असं सांगितलेलं असेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तुम्ही फक्त वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि जर का तुम्हाला सक्त बेडरेस्ट सांगितलेला असेल, तुमची तब्येत व्यवस्थित नसेल, तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा देखील नाही केली तरी चालेल आणि तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल. आता पहा, जर का तुम्ही 7व्या महिन्यांपासून पुढची गर्भवती महिला असेल तर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही आणि त्याचप्रमाणे तुम्हाला उपवास देखील करता येणार नाही. पहा, आपल्या तब्येतीची काळजी बघून आपल्याला उपवास पूजाही करायची आहे. 7व्या महिन्यापासून आपल्याला कोणतेही धार्मिक कार्य करता येत नाही. त्यामुळे जर का तुम्ही 7व्या महिन्यापासून पुढे 7, 8, 9 अशा प्रेग्नेंट महिला असतील तर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही. त्याचप्रमाणे गर्भवती महिलेला कोणत्याच महिलेची ओटी भरता येणार नाही किंवा स्वतःची देखील ओटी तिने भरून घ्यायची नाही. फक्त पहिल्या महिन्यापासून ते 6व्या महिन्यापर्यंतच्या गर्भवती स्त्रीने वडाच्या झाडाची पूजा केली तरी चालेल, परंतु स्वतःची किंवा दुसऱ्यांची ओटी तुम्हाला भरता येणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही प्रदक्षिणा घालू शकतात. त्याचप्रमाणे जर का डॉक्टरांनी तुम्हाला उपवास करू नका, तुमच्या गोळ्या औषधं चालू असतील तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. फक्त 7व्या महिन्यापासून पुढे तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही. तुम्ही उपवास करू नका, इतरांची ओटी भरू नका किंवा तुमची देखील ओटी कोणाकडून भरून घेऊ नका.
सुतक असेल तर बघा, सुतकात देखील आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करता येत नाही. सुतकात काही ठिकाणी उपवास देखील केला जात नाही, त्यामुळे सुतक असेल तर तुम्ही उपवास देखील करू नका. त्याचप्रमाणे तुम्ही पूजा देखील तुम्हाला करता येणार नाही.